नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अर्जुन हा त्याच्या गच्चीत उभा असतो आणि खाली बघतो तर काय, त्याला एक तंबू दिसतो. तेव्हाच तो सायलीला बोलवतो आणि म्हणतो, इकडे ये बायको. तेव्हा म्हणते, काय झालं हो, का हसताय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ खाली काय दिसतंय तुला, प्रिया आणि अश्विन हे दोघंही तंबू टाकून झोपलेले आहेत. हे बघून हे बघून आता सायलीही हसायला लागते. सायली म्हणते, तुम्हाला आठवतंय का हो, आपलं लग्न झाल्यानंतर सुद्धा मी असंच आपलं तंबू टाकलेला आणि त्यात आपण दोघे छानपणे झोपलेलो. असं बोलल्यानंतर ना आता आता तो बोलतो, हो गं, मला सगळं आठवतंय, त्यावेळेस तू माझ्यासोबत होतीस, त्यामुळे मला तो तंबूसुद्धा एकदम मखमलीसारखा वाटत होता, असं तो सांगत असतो. आणि मी खूप छान झोपलेलो असं तो सायलीला सांगत असतो. सायलीला हे सगळं ऐकून खूप छान वाटतं, कारण की अर्जुन त्या तिच्यासोबत घालवलेली प्रत्येक मोमेंट खूप छान आणि सुंदर तिला सांगत असतो. तसंच आता दुसऱ्या दिवशी एका आर्टिस्ट म्हणजे स्केच स्केच काढणाऱ्या माणसाला अर्जुन घरी घेऊन आलेला असतो, कारण की त्याला सायलीच्या I D कार्डवरचं स्केच काढायचं असतं आणि सायली लहानपणी एक्झॅक्ट कशी दिसायची हे तिला जाणून घ्यायचं असतं. त्यामुळे त्यांनी त्यांनी एका माणसाला बोलवलेलं असतं आणि तो माणूससुद्धा आलेला असतो. आणि त्यांनी सायलीला सांगितलं असतं की माझा क्लायंट आहे आणि म्हणून तो घरी आलेला आहे, असं बोलून तो तिला त्यांना त्याचा I D card देऊन स्केच काढायला सुरुवात करतो. तेव्हाच सायली ही कॉफी घेऊन आता आत आलेली असते. सायलीला काहीच माहीत नसतं की तो माणूस नक्की कोण आहे. आता तो माणूस स्केच काढायला सुरुवात केलेली असते. जेव्हा स्केच कंप्लीट होईल तेव्हा खरंच अर्जुनला कळेल का की त्याची सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून तन्वीच आहे. आणि जेव्हा हे कळेल तेव्हा अर्जुनला काय वाटेल? अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.